माय marathi माय बोलीचं महाचॅनल.
जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. बरोबर, उगाच काहीतरी लिहिणं त्याला काही नाही. मला विचारतात बरेच जण, तुमच्या कविता कशा काय व्हायरल होतात, या कुठून येतात? दादा तुम्ही सांगितलं मित्र वणव्यामध्ये व्हायरल झाली, त्याच्या आधी माझी परिस्थिती थोडीशी विचित्र होती. माझ्या कवितेचा आणि माझा संवाद होत होता, बरोबर आहे का? त्याच जखमेवर नव्याने. मी हे का बोलतोय मध्ये मध्ये, कारण असा रसिक वर्ग मला सापडणार नाही आणि पटकन जायचं आहे मला. त्याच जखमेवर नव्याने वेगळे आघात करतो. माझ्यातला कवी कदम सर, त्याच जखमेवर नव्याने वेगळे आघात करतो, रोज खपली काढतो मी आशयाचे पोट भरतो, रोज खपली काढतो मी आशयाचे पोट भरतो. माफ कर कविते प्रसिद्धीला जरा पडतो कमी ग. हे व्हायरल व्हायच्या आधीचा परिस्थिती आहे, त्यावेळेसची कविता आहे. माफ कर कविते प्रसिद्धीला जरा पडतो कमी, पण वेदनेच्या कस्तुरीने मी तुझा शृंगार करतो, रोज खपली काढतो मी आशयाचे पोट भरतो. तत्व विकणाऱ्या दलालांची नको संमेलने मज. जात नाही आपण तिकडे आता, पद्धतशीर चालू आहे आता. चुल्यात घाला तुमचे संमेलन सगळे. ॲटिट्यूड अहंकार नाही हा. तत्व विकणाऱ्या दलालांची नको संमेलने मज, एवढ्या तर मैफली मी रोज माझ्यात करतो, रोज खपली काढतो मी आशयाचे पोट भरतो. शिंपडावे लागते थोडे तरी जगणे तिच्यावर. कवितेनं पोट भरत नाही, कवितेनं पोट भरत नाही. इंजिनिअरिंग सोडून फिरतोय बोंबलत मी आता.
बरं चाललंय सगळं. शिंपडावे लागते थोडे तरी जगणे तिच्यावर, मग कवितेचा पसारा भाकरीचे बोट धरतो. रोज खपली काढतो मी आशयाचे पोट भरतो. फक्त मातीला चिकटणे शेवट माझी या तत्वात नाही. आभाळात हिंडताना मातीला पाय चिकटलेले असावे. मातीला चिकटलेले पाय फक्त सफिशियंट नाहीत, मातीत दोन तीन किलोमीटर आतमध्ये गेलो पाहिजे, लक्षात घ्या. बऱ्याच ठिकाणी बरेच म्हणतात अनंत भाऊ तुम्ही लय साधे राहता, प्रत्येकासंग बोलता बरेच ठिकाणी, अन तुम्ही जरा सेलिब्रिटीसारखे राहत जा. मायासारखे हजारो आले हजारो गेले, सगळे एकाच ठिकाणी आहेत. सरणावर जाळायला लागते सगळ्यांना. मी बी तिकडेच जाणार आहो. काही दोन चार कविता अजून तुमच्या पुढे येतील माझ्या, पण तुम्ही मी कोणी जगायला इथं आलेलं नाही. त्यामुळं अहंकार बिहंकार सगळा बाजूला ठेवला पाहिजे. फक्त मातीला चिकटणे माझी या तत्वात नाही. ओल आहे ओल आहे जोवरी मी त्याहुनी खाली उतरतो. रोज खपली काढतो मी आशयाचे पोट भरतो. संपलं. हां, सांगा लागते त्याला. जन्म गेला तुझा गारव्यासारखा, काव्यथा मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, काव्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, काव्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख का मांडतो भोगल्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी. ही मैत्रीला तंद्री लागते या कवितेत. <laughs> ले का का मी तंद्री सोडली की मैत्रीसाठी काल्पनिक कथांची गरज नाही. इथं जेवढे सगळे बसलेले आहेत, एकच विनंती आहे तुम्हाला, कुण्याही माणसाच्या राजकारणाच्या कुणाच्याच नादी लागून मैत्रीत तुमच्या विष कालवू नका. या कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते लोक, अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. गौतम बुद्धानं सांगितलं, रक्ताच्या पलीकडचं सर्वश्रेष्ठ नातं आहे मैत्रीचं. जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद, प्रांत, सीमा, सगळ्या सगळ्या सीमांच्या पलीकडे जाणारं नातं आहे. आणि तिसरी गोष्ट की मैत्री करत असताना कुठलाच भेदभाव पाळला जात नाही. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला तरी तो आपल्याला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक मित्र आपला असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. मनापासून एकदा हातवर करा बरं, कोणाकोणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे, मनापासून एकदा हातवर करा. क्या बात आहे, अभिनंदन तुमचं, वा वा, एवढे हात वर झाले, क्या बात आहे. तुम्ही सगळे नशीबवान आहात, तुम्हाला जवळचा मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. परंतु काही काही लोकांनी तरीसुद्धा हात वर केलेले नव्हते. मग त्यांनी कार्यक्रम झाल्यावर घरी जा आणि एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्रीशिवाय या जगात काहीच नाही. या कवितेचे व्हिडिओ कमीत कमी एक लाख झाले असतील, इन्स्टाला, यूट्यूबला सगळीकडे बघितली. पण या कवितेचा सगळ्यात मोठा पुरस्कार मला कधी आनंद झाला, अभिमान वाटला माझ्या कवितेचा. मला या परभणीवरनं एक फोन आला. परभणी तुम्हाला फार जवळ आहे. परभणीहून फोन आला संध्याकाळी साडेपाच वाजता. मला म्हटला, दादा दोन मिनटं वेळ आहे का? म्हटलं बोला. काही नाही म्हणे, पंधरा वीस दिवस म्हणे मित्राचा मॅसेज नव्हता काही. अचानक सव्वा दोन वाजता दुपारी त्याचा मेसेज आला, म्हणे काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाकाय म्हणे गळ्या, आपल्या आज मैत्रीचा शेवटचा दिवस.
माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, गाडी लावली, आतमध्ये गेलो, त्याचे आईवडील हॉलमध्ये बसलेले होते. मी थांबलो नाही म्हणे, आतमध्ये गेलो, बेडरूममध्ये पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याचा दोर सोडला, फास सोडला म्हणे. तुम्हाला का फोन केला म्हणे, तर त्यांना हाताची मूठ बांधलेली होती आणि त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती, त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या म्हणे, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग मला बोलू दे त्याच्या संग, मी जरा त्याला मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे म्हणे, आताच झाला इन्सिडन्स, पण त्याच्या आईनं म्हणे मॅसेज दिलाय, ज्या कोण्या कवीनं हे कविता लिहिली त्याला एकदा आपल्या घरी बोलाव म्हणे, मला एकदा प्रेमानं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. आपल्या कवितेचा हाच पुरस्कार आहे, दुसऱ्या आपल्या कवितेला पुरस्कार नाहीत. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्या करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मी या कार्यक्रमाला येताना येऊच शकलो नसतो, तुम्हाला सांगतो, शपथ सांगतो, येऊ शकलो नसतो. त्या परभणीत उतरलो आणि फक्त एकच काम केलं, माझ्या मित्राला विठ्ठल कांगणेला फोन केला. तो माणूस दहाव्या मिनिटाला माझ्याजवळ होता. त्या माणसाची स्पेशल गाडी मला इथं सोडून गेली, म्हणून मी तुमच्या कार्यक्रमाला येऊ शकलो. मित्राची किंमत या जगात दुसरा कुणीच करू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि मैत्रीसाठी पुराणातली उदाहरणं लागत नाहीत. आणि मी कुठले माझ्या या कवितेत, कुठल्याही कवितेत जेवढी उदाहरणं असतात ती सगळी लोकं अस्तित्वात आहेत. पुराणातल्या कथा मी सांगत नाही, काल्पनिक गोष्टी मी करत नाही. फक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे मैत्रीचं नातं. मला एक छोटासा मेसेज आला, प्रचंड व्हायरल केला महाराष्ट्रानं तो, की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूँ, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगा कर कहा अबे पगले फिर जला ही क्या है.
चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा शेवट फक्त जाताना एकच, की या मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट जर कोणती असेल तर ते मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज. तुमचे कोणाशी मिसअंडरस्टँडिंग झाली असेल, भांडणं झाले असतील तर माफ करून टाका त्यांना, फोन करा कार्यक्रम झाल्यानंतर, कारण या जगात काही शिल्लक राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोकं होती त्यातला एकही जिवंत नाही. आपल्यानंतर शंभर दीडशे वर्षानंतर एकही माणूस जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, येणारी पिढी ते फोटो भिंतीला लावील आणि त्याच्या पुढची पिढी ते फोटो भिंतीवरून काढून टाकीन, घरात जागा नाही म्हणून काही शिल्लक राहत नाही. मित्रांना सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण तुमचा एक फोन कुणाचा तरी जन्ममरणाचा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. त्या मित्राला सांगा, सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, भावना किती शुद्ध असली पाहिजे. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. अन वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळघे तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा. तुमच्यातले कोणी असले त्यावेळेस तर मला जाळताना कसं ठेवा, माझी अंतिम इच्छा आहे.
फसवून कुणाला हसण्यापेक्षा इमानदारीनं रडलेलं बरं. दुःख माझ्या मरणाचं हजारो बनून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं. आणि माणसंच जर नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं. मला जाळताना कसं ठेवा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, कसा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. माझी एक विनंती म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा खांद्यावर हात टाका बरं एकमेकाच्या, ज्यांना शक्य आहे त्यांनी. नाही, पुढच्या रांगेतल्या ज्येष्ठ लोकांनी सुद्धा हात टाकला खांद्यावर तरी काही आम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि माझ्यासोबत जमलं तर तुम्हाला म्हणा ज्यांना शक्य आहे, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.